Happy Home या चॅनेलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. समारंभ असो, कोणतेही कार्य असो, बऱ्याचदा Jalebi ही केली जाते. आज आपण बनवणार आहोत Jalebi. Jalebi करण्यासाठी इथे मी या कपाने तीन कप साखर घेतलेली आहे. त्यानंतर वेलदोडे देखील ठेचून छान घेतलेले आहेत, सालासहित घेतलेले आहेत, त्यासोबत केशर काड्या देखील घेतलेल्या आहे. त्यानंतर फूड कलर येल पिवळा घेतलेला आहे. पहिल्यांदा आपण काय करणार आहोत तर एका कढईमध्ये तीन कप साखर घेतलेली आहे, त्याच कपाने दीड दीड कप पाणी घालणार आहोत. तर साखर बुडेल इतपत आपण पाणी वापरायचे आहे. साखरेचे हे प्रमाण, पाकाचे प्रमाण अचूक आहे. पाक करत असताना जास्त पुढेही न्यायचा नाही आणि अगदी पातळही करायचा नाही. त्यासाठी आपण इथे एक ते दोन मिनिटे, दोन ते तीन मिनिटेच आपण पाक छान असा उकळून घेणार आहोत. तर इथे मी सालासहित वेलदोडे ठेचून घेतलेले ते देखील घातलेले आहेत. त्यानंतर केशर काड्या देखील इथे मी घातलेले आहे. साधारणतः ते दहा ते बारा असतील आणि फूड कलर पिवळा हा देखील मी घातलेला आहे. तर आपण साखर छान वितळून घ्यायची आहे. तर साखर आपण वितळून घेतल्यानंतर एक ते दोन मिनिटेच आपण हा पाक छान असा उकळून घेणार आहोत. आता इथे छान असा पाक उकळून घेतलेला आहे. आता इथे मी अर्धा लिंबू देखील पिळून घेणार आहे. इथे बघू शकता आपला पाक हा तयार झालेला आहे. जास्त उकळू नका, कारण की साखरेचे कण कण जिलेबीवर राहू शकतात. अगदी पाक पुढे गेला तर जिलेबीला छान अशा मुरू शकणार नाहीत Jalebi. त्यासाठी आपण दोन ते तीन मिनिटे पाक छान असा उकळून घ्यायचा आहे.
आता आपण झाकण ठेवून हा पाक एका साईडला ठेवून देऊ. तर आपण आता जिलेबीचं बॅटर तयार करून घेऊ. त्यासाठी इथे मी त्यासाठी इथे मी ती दोन कप मैदा घेतलेला आहे. एक एक कप जरी मैदा तुम्ही घेतला तर इथे ते एक चमचा तुम्ही तूप वापरू शकता आणि इनोची देखील तुम्ही पॅकेट एक वापरू शकता. इथे मी दोन कप मैदा घेतलेला आहे, त्यासाठी मी तूप देखील दोन चम्मच तूप देखील घेतलेला आहे. तसेच इनो देखील दोन पॅकेटे घेतलेले आहेत. प्रथम आपण काय करणार आहोत तर दोन कप मैद्यासाठी आपण दोन चमचे तूप टाकणार आहोत. आपण इथे दोन चम्मच तूप टाकणार आहोत आणि छान तूप असं चोळून घेणार आहोत. मैद्याला छान असं तो चोळून घ्यायचं आहे. जरी आपण चकली करत असताना आपण तेलाचे तुपाचे मोहन टाकतो, तसेच आपण इथे Jalebi आपली खुसखुशीत आणि कुरकुरीत होण्यासाठी, अगदी रसरशीत होण्यासाठी ते मी तूप वापरलेले आहे आणि ते छान असं मैद्याला चोळून घेणार आहे. आता इथे मी इनोचे पॅकेट दोन वापरलेले आहे, ते घालून देखील इनो मी घेतलेला आहे. तो देखील आपण छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि याच कपाने मी पाणी वापरणार आहे. साधारणतः मला एक कप पाणी लागलेले आहे. छान असं पीठ मिक्स करून घ्यायचं. गुठळ्या देखील आपण छान अशा काढून घ्यायच्या. तुम्ही हे मिश्रण जर मिक्सरला लावले तरी देखील चालेल, मिक्सरमध्ये फिरवून घेतलं तरी देखील आपलं चालेल. पण एक संद एका बाजूने छान असं फेटून घ्याय, एक संद असं पडलं पाहिजे पीठ. अशा पद्धतीने आपण हे पीठ छान असं एक संद एका साईडला फिरवून सतत ते छान असं मिक्स करून घ्यायचे आहे. एकाच दिशेने पीठ छान असं फेटायचे आहे. पीठ थोडं थोडं पाणी घालून हे छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे.
पायपिंग बॅग घेतलेली आहे. इथे जे आपण केकसाठी वापरतो, केकच्या क्रीमसाठी वापरतो ना, तीच इथे मी घेतलेली आहे. तुम्ही घरामध्ये जी प्लास्टिकची पिशवी वगैरे असेल ती वापरला तरी देखील चालेल. आता हे बॅटर ते ह्या पिश बॅगमध्ये छान असं भरून घ्यायचं आणि ते बॅटर बाहेर येऊ नये म्हणून त्या त्याला रबरही लावू शकता. इथे छान आपण रबर लावून घेऊ. आता इथे मी बॅग जी आहे ती थोडीफार पुढचं टोक जे आहे ते अगदी छोटंसं असं कट करून घेतलेलं आहे. आता ग्लासमध्ये आपण ते ठेवू आणि तेल छान असं गरम करून घ्यायचे आहे. जर तुम्ही कमी आचेवर जर Jalebi जर तुम्ही तळून घेतला तर त्या चे चेपट्या होऊ चेपट्या होऊ शकतात, म्हणजे त्याचा आकार फुगीर होत नाही, चेपटल्या चेपट्या होतात त्या Jalebi. त्यासाठी आपण इथे तेल छान असं गरम झालं पाहिजे, जेणेकरून ती पटकन आपली Jalebi वरती तरंगते. इथे बघू शकता वरती लगेच तरंगते आहे टाकल्यानंतर. असं तेल आपण छान असं गरम करून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये जर सुटली तर ती छा लगेच झाऱ्याने तुम्ही मिटवू शकता. इथे बघू शकता छान अशी Jalebi आपली तयार झालेली आहेत. आता आपण थोडीफार ब्राऊन कलरवर आपल्या जिलेब्या तळून घेणार आहोत आणि लगेच काढल्यानंतर कढईतून काढल्यानंतर लगेच आपण पाकात त्या ठेवायच्या आहेत. गरम गरमच ठेवायच्या आहेत पाकामध्ये. अगदी दोन कपास दोन कप मैद्याच्या दोन किलो Jalebi होतात. तर तुम्ही अगदी अर्धा तासामध्ये ही Jalebi तयार करू शकता. अगदी घरच्या साहित्यामध्ये अगदी रसरशीत अशी Jalebi तयार होते. इथे बघू शकता अगदी मी ब्राऊन कलरवर काढलेले आहे Jalebi. तर याच कलरवर आपल्याला Jalebi काढून घ्यायच्या आहेत आणि त्या गरम गरम पाकामध्ये घालून घ्यायच्या आहेत.
आता पाकामध्ये बुडवत असताना सर्वप्रथम आपण गरम गरम असतानाच आपण पाकामध्ये घालून घ्यायच्या Jalebi. खालून वरती छान अशा त्या पाकामध्ये करून घ्यायच्या, पाकामध्ये मिक्स करून त्या घ्यायच्या, त्या जेणेकरून त्या जिलेबींना सर्व बाजूने पाक ला लागला पाहिजे आणि ते छान पाकामध्ये अशा मुरल्या पाहिजे. त्यासाठी आपण दोन ते तीन वेळेस अलटीपलटी करून Jalebi घ्यायच्या आणि वरती त्याच्या चमचा ठेवणार आहे, कारण ती Jalebi पाकामध्ये तरंगू नये आणि खालीच राहावी आणि छान अशी रसरस रसरशीत होण्यासाठी मी खाली पाकामध्ये छान मुरली पाहिजे Jalebi, यासाठी त्यावर मी चमचा देखील ठेवलेला आहे, जेणेकरून ती Jalebi खाली राहावी. आता इथे दुसरा घाणा देखील मी इथे टाकलेला आहे, बघू शकता. आता आपण Jalebi एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेली आहे. आता त्या प्ले प्लेटमध्ये मी Jalebi सर्व करते. तर एक एक Jalebi आपली बघू शकता छान अशी मुरलेली आहे, रसरशीत ह्या प्लेटमध्ये मी काढून घेतलेले आहेत. अगदी रसरशीत आणि अर्धा तासामध्ये साधारणतः दोन कपाच्या दोन किलो होतात. तर इथे मी दोन ते तीन घाणेच काढलेले आहेत. तर इथे बघू शकता तयार झाली आपली रसरशीत अशी Jalebi. अगदी वरून कुरकुरीत आणि आतून अशी रसरशीत झालेली आहे. की आपण जर Jalebi दाबली तर तिथून पाक असा गळतो, म्हणजे ती छान अशी Jalebi पाकामध्ये मुरलेली आहे आणि वरून देखील बघू शकता अगदी कुरकुरीत आहे. तर पाकाचे प्रमाण देखील मी योग्य सा वापरलेले आहे. तर कशी वाटली Jalebi कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक आणि SUBSCRIBE करा. धन्यवाद.